Welcome back, friends. Wish you a very happy, prosperous, healthy and disciplined new year. Let your all good wishes and good ambitions be fulfilled this year. This year we are going to learn a new topic of higher level. So be tuned and be concentrated and don't skip this video. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज आपण हायर लेवलशी संबंधित असलेल्या काही गोष्टी, त्याची सुरुवात आजपासून आपण करणार आहोत. आपण बेसिक बेसिकमध्ये बऱ्याच गोष्टी आपण शिकलो आणि त्या बेसिकमध्ये अजूनही काही गोष्टी आहेत, परंतु त्या काहीशा हायर लेवलकडे तुम्हाला घेऊन जात आहेत आणि म्हणूनच हायर लेवलची जी सुरुवात आहे ती सुरुवात आपण अगोदर घेऊया. म्हणजेच बेसिक मधलं जे काही हायर असेल ते आपल्याला त्याच्यामध्ये पुढे चालून इन्क्लूड करता येईल, समावेश करता येईल. तर आता आपण हायर लेवलकडे जाणार आहोत आणि हायर लेवलमध्ये सर्वात प्रथम दोन गोष्टी शिकणार आहोत, तो म्हणजे कर्ता आणि क्रियापद. कर्ता आणि क्रियापद शिकत असताना आपल्याला बेस जो आपण शिकलो होतो त्याचाच उपयोग करायचा आहे आणि तो बेस कोणता होता तो मी आता तुम्हाला इथं फळ्यावर देतो आणि त्या बेसबद्दल थोडंसं एक्स्ट्रा माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला ते सहजतेने समजेल आणि हायर लेवलकडे जाण्यास तुम्हाला मदत होईल. तर चला सुरुवात करूया आणि हो, व्हिडिओला स्किप बिलकुल करू नका. सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपण व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकत आहोत आणि व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश तेही स्वाभाविकपणे म्हणजे नॅचरली शिकत आहोत आणि मग नॅचरली शिकत असताना आपल्याला इंग्लिश भाषेच्या फंडामेंटल्सकडे लक्ष द्यायचं आहे. हे आपण या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे आणि त्या फंडामेंटल्सलाच मी विचारात घेऊन एक एक पायरी तुम्हाला त्या हायर लेवलकडे घेऊन जात आहे, जेणेकरून तुमच्यावर व्याकरणाचा बोजा सुद्धा येणार नाही आणि स्पोकन इंग्लिशही अतिशय अस्खलितपणे तुम्ही बोलू शकाल. तर आता त्या फंडामेंटल्सकडे दुर्लक्ष करायचं नाही म्हटल्यानंतर काय करावं लागेल आपल्याला? तर ह्या गोष्टी आपल्याला अगोदर माहिती आहे, त्याच्याबद्दल मी आता खूप काही जास्त चर्चा करणार नाही. आता आपण ह्याच गोष्टी ह्या गटामध्ये विभागित विभाजित केलेल्या आहेत आणि हे हा गट सुद्धा मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष हे आत्ता केवळ देऊन ठेवतो आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या पायरीमध्ये त्याचा उपयोग होईल आणि त्या पायरीचा आत्ता आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये उपयोग होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला कर्ता या टॉपिकवर विवेचन करायचं आहे, स्पष्टीकरण करायचं आहे आणि तो समजून घ्यायचा आहे. जर तुम्ही आत्ता स्किप केलं किंवा हे मला माहीत आहे असं म्हणून तुम्ही जर हा व्हिडिओच पूर्ण स्किप करून दिला तर मला असं वाटतं की तुम्ही खूप काही मिस करणार आहात. तर म्हणून नंतर असं म्हणू नका की सर हा पुढचा टॉपिक मला समजला नाही. तर आजचे तुमचे वीस मिनिटं तीस मिनिटं जातील, परंतु ते खूप जास्त उपयोगात येणार आहेत आणि म्हणूनच मी खूप जास्त आग्रहाने तुम्हाला सांगतोय की याच्याकडे बारकाईने बघा. तर बघूया याचं विवेचन काय आहे, हे सगळं आपण कशा प्रकारे लक्षात घेणं गरजेचं आहे ते तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. आपण प्रथम पुरुष एकवचन अनेकवचन घेतलेलं आहे. आता बघा इथे प्रथम पुरुष एक वचन मध्ये कोण आहे? आय, आणि अनेक वचन मध्ये वी. द्वितीय पुरुष एक वचन मध्ये कोण आहे? यू म्हणजे तू, आणि द्वितीय पुरुष अनेक वचन मध्ये कोण आहे? यू म्हणजे तुम्ही. इथे ऑलरेडी आपण दिलेलं आहे. तृतीय पुरुष एक वचन मध्ये कोण? ही, शी, इट हे सर्वनाम येतात. आणि तृतीय पुरुष अनेक वचन मध्ये कोण? दे. हा दे कोणासाठी असतो? जर अनेक मुलं यांच्यासाठी, अनेक मुलं असतील तर त्यांच्यासाठी आपण दे घेतो, म्हणजे त्याचा अर्थ ते होईल. अनेक मुली असतील तर दे घेतो, म्हणजे त्यांचा अर्थ काय होईल? ते होईल. आता मुलींना आपण ते म्हणत नाही, अनेक वचन असेल तर त्या म्हणतो, म्हणजे ते मुलं आणि त्या मुली असं आपण म्हणत असतो. त्याचप्रमाणे एकच प्राणी, एकच पक्षी, एकच निर्जीव वस्तू इत्यादींसाठी आपण इट वापरतो, हेही आपण अगोदर सांगितलं होतं. आणि तेच जर अनेक वचन असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण दे घेतो, हे या अगोदर सर्व सांगून झालेलं आहे. तर आज आपण नेमकं वेगळं काय सांगणार आहोत, तर बारकाईने बघा, हे पुरुष म्हणजे हे कर्ते, म्हणजे आपण जे कर्ता हा विषय घेतलेला आहे हे फक्त तीनच असतात. ह्या कर्त्याकडेच आपल्याला बारकाईने लक्ष द्यायचे. आता तीनच असतात म्हटल्यानंतर जगाच्या पाठीवर प्रथम पुरुष हे दोघच आहेत, बस हे दोघच, आय आणि वी, म्हणजे प्रथम पुरुष मध्ये फक्त हे दोघच येतात. द्वितीय पुरुष जगाच्या पाठीवर हे दोघच आहेत आणि तृतीय पुरुष संपूर्ण जग ह्या तृतीय पुरुषानेच भरलेलं आहे. आता मी असं का म्हणतो? तुम्ही म्हणाल सर हे आम्ही कसं ओळखायचं, कारण की आपण हा चार्ट तर पाठ केला आहे, पण प्रत्येक वेळेस आपण या चार्टनुसार जे वेगवेगळे कर्ते असतील ते वेगवेगळे कर्ते आपण प्रथम पुरुष आहे की द्वितीय पुरुष आहे की तृतीय पुरुष आहे हे कसं ओळखणार? तर सर्वात प्रथम मी सोप्या भाषेत सांगतो आहे की प्रथम पुरुष जगाच्या पाठीवर दोनच आहेत आणि जगाच्या पाठीवर दोनच आहे म्हणजे ते कोणते? आय आणि वी. हो, इथपर्यंत कळालं. आता द्वितीय पुरुष सुद्धा जगाच्या पाठीवर दोनच आहे, यू आणि यू. पहिला यू म्हणजे तू आणि दुसरा यू म्हणजे तुम्ही. आता हा जो यू आहे एक वचनसाठी यू तू आणि अनेक वचनसाठी यू तुम्ही. आता आपण आपल्यापेक्षा वडीलधारी लोकांसाठी आपण तू म्हणत नाही, तर आपण तिथे तुम्ही म्हणतो, आपल्या मराठीत तुम्ही म्हणतो, परंतु त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक वचनी यू असंच गृहीत धरावं लागणार आहे. चला, हे तर खूप सोपं झालं. मग तृतीय पुरुष कसा ओळखायचा?
एक सोपी मेथड सांगतो. बोलणाऱ्याच्या नजरेतून, बोलणाऱ्याच्या नजरेतून आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. असं कल्पना करा की आपण दोघं बोलत आहोत, हो की नाही? आता तुम्ही सर्वच इथे विद्यार्थीगण बसलेले असाल, एकाच वेळेस तुम्ही भाऊ बहीण एकत्र बसून तुम्ही दोघं पण बसलेले असू शकतात किंवा तुम्ही सिंगल आता एकटे सुद्धा हा व्हिडिओ बघत असाल. पण कल्पना करा की आपण दोघं बोलत आहोत आणि मी बोलत आहे माझ्या नजरेतून. बोलणारी व्यक्ती मी म्हणजे मी प्रथम पुरुष, ऐकणारी व्यक्ती तुम्ही म्हणजे द्वितीय पुरुष तुम्ही. आणि ज्याच्याबद्दल बोलतो, पुन्हा एकदा ज्याच्याबद्दल बोलतो तो तृतीय पुरुष. म्हणजे मी एक, मी प्रथम पुरुष, तुम्ही ऐकतायत म्हणून तुम्ही द्वितीय पुरुष, आणि आपण दोघं ज्यांच्याबद्दल बोलत आहोत ती एक वचन असो किंवा अनेक वचन असो, ज्यांच्याबद्दल बोलतो तो तृतीय पुरुष. आता हे बारकाईने सांगण्याचं कारण काय की पुढे याची खूप गरज भासणार आहे. ज्याच्याबद्दल बोलतो तो तृतीय पुरुष. हे मी पुन्हा एकदा बारकाईने बघा, कशाच्या नजरेतून? बोलणाऱ्याच्या नजरेतून. कल्पना करा की आता तुम्ही बोलतायत तर तुमच्या नजरेतून तुम्ही स्वतःला काय म्हणणार? मी म्हणजेच प्रथम पुरुष, मी तुमचं ऐकत आहे म्हणजेच मी ऐकणार आहे, तुमच्या नजरेतून मी ऐकणार आहे म्हणून मी द्वितीय पुरुष, आणि तुम्ही मला जे काही सांगत आहात, ज्याच्याबद्दल ज्याच्याबद्दल तुम्ही बोलत आहात तो तृतीय पुरुष. तो एक वचन असेल तरी तृतीय पुरुष एक वचन, आणि जर दोन तीन मुलं किंवा दोन तीन मुली किंवा दोन तीन व्यक्ती किंवा स्त्रिया जर कोणी असतील तर ते तृतीय पुरुष अनेक वचन. तर हा पहिला गट आहे की जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर तुमच्या आता लक्षात आलं, जगाच्या पाठीवर प्रथम पुरुष दोनच, आय आणि वी. जगाच्या पाठीवर द्वितीय पुरुष सुद्धा दोनच, यू आणि यू. आणि संपूर्ण जग हे तृतीय पुरुषाने भरलेलं आहे. आणि ते कसं ओळखायचं? बोलणाऱ्याच्या नजरेतून. जो बोलतो तो प्रथम, जो ऐकतो तो द्वितीय, आणि ज्याच्याबद्दल बोलत आहोत तो तृतीय पुरुष एक वचन किंवा अनेक वचन असेल. अपेक्षा करतो की तुम्हाला आता हा तक्ता अगदी योग्य पद्धतीने कळाला असेल. सर मग आता तुमच्या मनात असा प्रश्न उद्भवला असेल की ही केवळ आठच आहेत, एवढं विशेष काय आहे की लक्षात ठेवण्यासारखं आहे की नाही, की ही, शी, इट हे तीन पाठ करून घेतले की लक्षात येऊन गेलं की हे तृतीय पुरुष एकवचनी नाही. आता आपल्याला इथेच तर खरी मजा आहे. आपल्याला हेच तर बघायचं की आपण हिच्या ऐवजी एखाद्या मुलाचं नाव घेतलं, महेश, श्याम, राम, अनिल, एक सुबोध, म्हणजे कोणत्याही मुलाचं नाव घेतलं. मी जर असं म्हटलं की सुबोध एक हुशार मुलगा आहे, तर सुबोध हा मी बोलत आहे, मी प्रथम पुरुष, तुम्ही ऐकत आहात, तुम्ही द्वितीय पुरुष, आणि मी कोणाबद्दल बोलत आहे? सुबोध बद्दल बोलत आहे. म्हणजे सुबोध काय झाला? तृतीय पुरुष एक वचन. म्हणजे सुबोध ही या सर्वनामाच्या जागेवर बसलेला दिसतो, हो की नाही? त्याचप्रमाणे जर मी शी ह्या सर्वनामाच्या ऐवजी मुलीचं नाव जर घेतलं तर सीमा, मीना, ऐश्वर्या, हो की नाही, गायत्री, समृद्धी असं नाव जर आपण तिथे घेतलं तर ते सुद्धा काय झालेत? तृतीय पुरुष एकवचन, हो की नाही? तृतीय पुरुष ते एकवचन असणार आहे. आणि इटच्या ऐवजी एकच प्राणी, एकच पक्षी, एकच निर्जीव वस्तू इत्यादींबद्दल जर मी बोलत असलो तर ते सुद्धा काय झालं? तृतीय पुरुष एकवचन झालं. मग इथेच थांबली का गोष्ट? नाही. आता आपण याच्या अगोदर तुम्हाला षष्टी शिकवली होती. आता षष्टी कोणती? तर my, our, your, your, his, her, its आणि देअर. ही जी षष्टी शिकवली होती, ही षष्टी कधी पण एकटी येत नाही, हेही मी तुम्हाला सांगितलं होतं. तर षष्टीच्या पुढे समजून घ्या की माय फादर, मी जर असं म्हटलं की my father is a very strict man, आता मी कोणाशी कोणाविषयी बोलत आहे? माय फादर, माझ्या वडिलांविषयी बोलत आहे. म्हणजे मी बोलत आहे प्रथम पुरुष, तुम्ही ऐकता आहात, हो की नाही, द्वितीय पुरुष. आणि कोणाबद्दल बोलत आहे? माय फादर. इथे हा जो माय आहे हा प्रथम पुरुषाशी काही घेणं देणं नाही. आपण कोणाशी बोलत आहोत, कोणाबद्दल बोलत आहोत? माय फादर, फादर बद्दल बोलत आहे. म्हणजे याचा अर्थ असा की फादर माय जरी असला तिथे आपल्याला असं वाटतं की सर तुम्ही तर सांगितलं होतं की I, me, माय, जर आय प्रथम पुरुष तर मग माय सुद्धा तर प्रथम पुरुष झाला ना? नाही. आपण कोणाबद्दल बोलत आहोत? माझ्याबद्दल किंवा तुमच्याबद्दल नाही बोलत आहे, मी माझ्या वडिलांबद्दल बोलत आहे. माय फादर. तर मायला तुम्ही गृहीत धरू नका. माय षष्टी आहे, मायच्या पुढे काय झालेलं आहे? फादर आलेलं आहे. म्हणजेच माय फादर हे सुद्धा तृतीय पुरुष होईल. कुठे बसेल ते? हीच्या जागेवर, हो की नाही? Your father पुन्हा एकदा हीच्या जागेवर. माय मदर शी ह्या सर्वनामाच्या जागेवर. Your mother शी या सर्वनामाच्या जागेवर, हो की नाही? His dog, it या सर्वनामाच्या जागेवर. का पर आपण त्याच्या कुत्र्याबद्दल बोलत आहोत. His dog barks very loudly. आता जेव्हा मी असं म्हणतो तर मी बोलत आहे प्रथम पुरुष, तुम्ही ऐकत आहात द्वितीय पुरुष, आणि his dog barks very loudly कोणाबद्दल बोलत आहे? मी त्याच्या कुत्र्याबद्दल बोलत आहे. तर हा जो हिज आहे हा षष्टी आहे आणि कोणाबद्दल बोलत आहे? कुत्रा. तर म्हणजे इथे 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 काय झालं, इट ह्या सर्वनामाच्या जागेवर आपण त्या डॉगला घेतलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्याला हा जो चार्ट आहे हा खूप जास्त उपयोगात येणार आहे आणि म्हणून याला बारकाईने लक्ष द्यायचंय. तर आपण हायर लेवलला जात आहोत तर थोडंसं आता तर सुरुवात करावीच लागेल ना, म्हणजे फंडामेंटल्सला पण थोडंसं एक पायरी उंच भरारी द्यावी लागेल.
तर आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की जसं इथे एखाद्या मुलाचं नाव आलं तरी तृतीय पुरुष, एखाद्या पुरुषाचं नाव आलं तरी तृतीय पुरुष. आणि कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही याच्या ऐवजी the boy, the man हे शिकवलं होतं. तर म्हणजे याचा अर्थ काय झालं की the boy आला, the man आला तरी तो सुद्धा तृतीय पुरुष एकवचन असेल. The girl, the woman असं आलं तरी ते सुद्धा काय असेल, तृतीय पुरुष एकवचन असेल. The elephant, the dog असं आलं तरीही तृतीय पुरुष एकवचन असेल. तर अपेक्षा करतो की तुम्हाला आता प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष हे समजले असतील. आणि हे जेवढे बी मी तुम्हाला यांच्या जागेवर जे एक्स्ट्रा शब्द दिले हे सगळे एकंदरीत सर्वच कर्ते म्हणून उपयोगात येतात, म्हणजे आपण त्यांना कर्ता म्हणत असतो. आता कर्ता असतो, क्रियापद असतं, कर्म असतं. तर आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कर्ता आणि क्रियापद याच्याबद्दल जास्त चर्चा करणार आहोत. आता कर्ता समजला असेल, आता क्रियापद बघू. क्रियापद काय असतो? तुम्हाला व्याकरणातली व्याख्या सांगणार नाही आहे, घाबरू नका. फक्त अगदी सोप्या शब्दात तीनच शब्दांमध्ये सांगतो. असा शब्द ज्याच्यात क्रिया दिसते, ज्याच्यात क्रिया दिसते म्हणजेच असा कोणताही शब्द की ज्याच्यामध्ये आपल्याला क्रिया दिसते, कार्य दिसतं, काम दिसतं. तर काम आणि कार्य याला थोडंसं बाजूला ठेवूया, परंतु मी सर्वांना समजेल अशा भाषेत ते शब्द एक्स्ट्रा टाकलेले आहे. परंतु आपल्याला जास्त कॉन्सन्ट्रेशन कशावर करायचं आहे, क्रिया या शब्दावर. आता तुम्ही म्हणाल सर जसं उदाहरण बघा, मी जर असं म्हटलं तर रन म्हणजे धावणे. धावणे हा जो शब्द आहे त्याच्यामध्ये धावण्याची क्रिया दिसते. स्पीक बोलणे, बोलणे हा जो शब्द आहे त्याच्यामध्ये बोलण्याची क्रिया दिसते. मूव्ह हलवणे, हलवणे या शब्दामध्ये हलवण्याची क्रिया दिसते, हो की नाही? म्हणजेच तुम्हाला असं लक्षात येईल की असे कोणतेही शब्द की ज्याच्यामध्ये आपल्याला क्रिया दिसते त्याला आपण सोप्या भाषेत क्रियापद म्हणायचं. आता क्रियापदामध्ये सुद्धा भरपूर प्रकार असतात, परंतु आत्ताच आपण ते सर्व घेतले तर अपचन होईल यात काही शंका नाही. आणि म्हणूनच आपण कर्ता आणि क्रियापद ह्या दोन गोष्टी समजून घेतल्या. तर कर्ता जो क्रिया करतो आणि क्रियापद ज्याच्यात क्रिया दिसते. बघा दोन व्याख्या इथं सोप्या भाषेत, ह्या व्याख्या तुम्हाला व्याकरणाच्या पुस्तकात शोधूनही सापडणार नाही, म्हणून शोधण्याचा प्रयत्न करू नका, हो की नाही? तर बघूया आता कर्ता कशाला म्हणायचं? जो क्रिया करतो. कर्त्याची पण एक मोठी व्याख्या आहे, त्याच्यातही खूप काही अजून आहे. पण आत्ता ह्या क्षणाला आपल्याला हायर लेवलला जाण्यासाठी ह्या दोघांची सुरुवात घ्यायची आहे, म्हणजे मदत घ्यायची आहे. तर कर्ता जो क्रिया करतो आणि क्रियापद ज्याच्यात क्रिया दिसते, ज्याच्यात क्रिया दिसते. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि कर्त्यांबद्दल तर भरपूरसं विवेचन करून झालं आहे. आता याच्या साहाय्याने आपण काय करूया, छोटे छोटे वाक्य करण्याचा प्रयत्न करूया. करता येतात का आपल्याला ते बघूया. मित्रांनो, आपल्याला थोडंसं हायर लेवलला जाण्यासाठी केवळ तीन गोष्टींची गरज आहे. त्या तीन गोष्टी कोणत्या? कर्ता, क्रियापद, कर्म. त्यापैकी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये केवळ कर्ता आणि क्रियापद याचाच विचार करणार आहोत आणि कर्म आणि इतर शब्द अजूनही पुढे काही असतं, परंतु आज खूप जास्त होता कामा नाही आणि म्हणूनच आपण केवळ कर्ता आणि क्रियापद यांची चर्चा करणार आहोत. मी काय सांगितलं तुम्हाला, हायर लेवलला जाण्यासाठी आपल्याला केवळ तीन गोष्टींची गरज आहे. एक म्हणजे कर्ता, दुसरं म्हणजे क्रियापद आणि तिसरं म्हणजे कर्म. त्याच्यापैकी आपण कर्ता आणि क्रियापद यांचाच विचार करत आहोत. कर्म आपण येणाऱ्या काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता तुम्हाला कर्ता काय असतो, क्रियापद काय असतं हेही मी तुम्हाला सांगितलं. कर्ता जो क्रिया करतो आणि क्रियापद ज्याच्यात क्रिया दिसते, बस एवढं लक्षात ठेवायचं आहे. इथे आपण काही क्रियापद घेतलेले आहे. या क्रियापदामध्ये तुम्हाला सहजतेने क्रिया दिसत असेल, जसं रीड वाचणे, राईट लिहिणे, या सगळ्या क्रिया आहेत. ईट खाणे, शो दाखवणे, ब्रिंग आणणे, या सगळ्या काय आहेत, क्रिया आहेत, कारण आपल्याला त्याच्यामध्ये क्रिया दिसतात. तर बघूया इथे कर्ता आणि क्रियापद. आता बारकाईने मी तुम्हाला याला सूत्राच्या स्वरूपात दिलेलं आहे की जे तुम्हाला व्याकरणाच्या पुस्तकात सुद्धा दिसून जाईल, परंतु आपण व्याकरण ज्या प्रकारे शिकवतो त्या प्रकारे आपण शिकत नाही आहोत हे लक्षात ठेवा. तर सर्वात प्रथम आपल्याला इथे काय घ्यायचं आहे, कर्ता घ्यायचा आहे. आता कर्ता घ्यायचा आहे तर तो कसा ओळखायचा, जो क्रिया करतो. तर मला सांगा, या छोट्याशा वाक्यामध्ये क्रिया कोण करत आहे? वाचण्याची क्रिया आहे. वाचण्याची क्रिया कोण करत आहे? वाक्यातला मी. आणि मी साठी आपण काय पाठ केला आहे, आय लिहून घेतलं, म्हणजे सर्वात प्रथम कर्ता लिहिला आणि त्याच्या पाठोपाठ काय लिहायचं आहे, मूळ क्रियापद. हे सर्व मूळ क्रियापदच आहेत, याचे दुसरं आणि तिसरं असं रूप पडतात, परंतु सध्या आपल्याला मूळ क्रियापदाची गरज आहे. तर मग वाचणे, वाचण्यासाठी आपण काय घेतलं आहे, रीड, I read झालं. असं एक छोटंसं वाक्य तयार झालं. आता तुम्ही बारकाईने बघा, आपण इथे हे जे सहा वाक्य घेतले आहेत या सहा वाक्यामध्ये मी गट केलेला आहे. काय कारण आहे ते बारकाईने बघा. तो वाचतो. आता वाचणे ही क्रिया आहे आणि वाचण्याची क्रिया कोण करत आहे, तो. जो क्रिया करतो त्याला आपण कर्ता म्हणतो. म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला कर्ता घ्यायचा आहे आणि कर्ता कोण, तो. तो साठी आपण काय पाठ केलं आहे, ही. तो वाचतो आणि वाचण्यासाठी क्रियापद काय आहे, रीड.
He read. मग एवढं लिहिलं तर चालेल का? नाही. का नाही चालणार? कारण की त्याच्या पुढे आपल्याला एस किंवा ई एस हे प्रत्यय लावावं लागणार आहे. एस किंवा ई एस. आता तुमच्या मनात एक संभ्रम तयार झाला असेल की सर हा ही एक वचन आहे, तर मग एस किंवा ई एस कस काय लागला, काय कारण आहे? बघा, हा काळ वेगळा, आपण ते जे शिकलो ते एकदम डिफरंट होतं. आता इथे जे काही करत आहोत ते आपण क्रियापदाच्या बाबतीत करत आहोत. क्रियापदाच्या बाबतीत आपण teacher teachers, student students, singer singers हे नामाच्या बाबतीत करत होतो. आता हे फक्त लक्षात ठेवायचं की ज्या शब्दामध्ये क्रिया दिसते ते क्रियापद असतं, आणि जर क्रियापद ही, शी, इट ह्या सर्वनामांच्या पुढे जर आलं तर त्याच्या पुढे आपल्याला एस किंवा ई एस लावायचं आहे. मग आपल्याला इथे ही ह्या क्रियापदाच्या पुढे एस लावावा लागेल, म्हणजे तो वाचतो, he reads. तू लिहिते. आता लिहिण्याची क्रिया कोण करत आहे? तू, म्हणजेच यू. आणि लिहिते, लिहिण्यासाठी राईट झालं. आता इथे आपण एस ई एस लावणार का? तर नाही. हे सर्व मी तुम्हाला बारकाईने हळूहळू पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती लिहिते, शी राईट्स. आता आपण असं काय केलं तर ती म्हणजे शी सर्वात प्रथम कर्ता लिहून घेतला आणि लिहिण्यासाठी राईट आणि त्याला एस लावला. त्याचप्रमाणे आम्ही धावतो, तर आम्ही धावण्याची क्रिया कोण करत आहे? आम्ही, म्हणजे कर्ता कोण? वी. आणि धावण्यासाठी रन झालं. आणि ते धावतात, धावण्याची क्रिया कोण करत आहे? दे. आणि धावण्यासाठी आपण शब्द कोणता घेणार? रन. मग इथे आपण एस लावणार का? तर नाही. म्हणजे ह्या वाक्यांवरून तुम्हाला असं लक्षात येईल की जेव्हा जेव्हा ही किंवा शी किंवा इट हे सर्वनाम असतील तेव्हा तेव्हा त्याच्या क्रियापदाला काय लावायचं आहे आपल्याला? एस किंवा ई एस लावायचं आहे. पुन्हा एकदा, जेव्हा जेव्हा ही, शी, इट हे सर्वनाम असतील तेव्हा तेव्हा क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावायचा आहे. मग ही ह्या सर्वनामाच्या ऐवजी मुलाचं नाव आलं तर महेश, महेश रीड्स, म्हणजे महेश रीड, रीडला एस लागेल. शी ह्या सर्वनामाच्या ऐवजी जर मुलीचं नाव आलं तर मीना रीड्स, रीडला एस ही क्रिया क्रियापदाला एस हे प्रत्यय लावावं लागेल. अशा प्रकारे जर the boy आला तर the boy reads, the man आला तर the man reads, the girl आली तर the girl sings, the woman sings. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. म्हणजेच हे तुम्हाला तक्ता समजून सांगत असताना बारकाईने सांगायचं काय कारण होतं की ही, शी, इट हे तृतीय पुरुष आहेत, एक वचन आहेत आणि जेव्हा जेव्हा तृतीय पुरुष एक वचन असेल करता तेव्हा तेव्हा त्याच्या क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावायचा. आता तुमच्या मनात असा प्रश्न नक्कीच उद्भवला असेल की नेमका एस केव्हा लावायचा आणि ई एस केव्हा लावायचा. तर एस किंवा ई एस लावण्याचे काही नियम आहेत, ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये म्हणजेच पुढच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तर आजचा हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे म्हणून आपण इथे थांबवूया. त्याचप्रमाणे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एस ई एस कसा लावायचा, का लावायचा, कुठे लावायचा ते सांगू आणि कर्माकडे पण हळूहळू वळूया. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट आवर्जून करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर बघत असाल तर फॉलो करा. नमस्कार.